नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Datir Math Academy या यूट्यूब चॅनलवरती. तर पोलीस भरती 2023-24 यासाठी आपण आज अतिशय महत्त्वाचा एक टॉपिक घेऊन आलोय आणि तो टॉपिक आहे मित्रांनो वयवारी. तर वयवारीमध्ये आपण काय करणार मित्रांनो, 2019 मध्ये विचारलेल्या प्रश्नांचा इथे सराव करून घेणार आहोत. तर आजचे भाग पहिला आहे वयवारीचा. मित्रांनो व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे आणि मागील काही व्हिडिओ आहेत या चॅनलवरती तेही आपल्याला बघायचे, जेणेकरून आपल्याला ह्या भरतीमध्ये खूप फायदा होईल. तर आपण सुरुवात करूयात आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. बघा, 10 वर्षापूर्वी मुलगा व वडील यांच्या वयाचे गुणोत्तर 1:7 होते, परंतु 10 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:2 होईल, तर वडिलांचे आजचे वय किती? मित्रांनो इथे आपल्याला लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, 10 वर्षापूर्वी सांगितले आणि इथं म्हणले 10 वर्षानंतर. मग हे दोन मुद्दे आहेत. तर याच्यासाठी एक रामबाण उपाय म्हणून तुमच्यासाठी घेऊन आलोय. बघा, एक छोटासा फॉर्म्युला आहे, तुम्हाला इथे फॉर्म्युला दिसत असेल, नवीन गुणोत्तरातील फरक गुणिले वर्ष भागिले तिरकस गुणाकारातील फरक. तर बघा, एक काही सेकंदात तुमचा हा प्रश्न सुटणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, फक्त जे दोन नाव आहेत पण क्रम महत्वाचा आहे. सुरुवातीला बघा मुलगा दिलाय आणि दुसरा दिले वडील. सुरुवातीला म्हणले त्यांनी 10 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी वडील व मुलगा यांच्या वयाचे गुणोत्तर 1:7 आहे. बघा आपण ते लिहून घेऊयात. त्यानंतर मध्ये शब्द लिहायचा आहे आज, कारण की आजपासून 10 वर्षापूर्वी आणि आजपासून 10 वर्षानंतर, 10 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिलं बघा 1:2 दिलं. ओके, बघा आता फॉर्म्युला काय सांगतो आपल्याला बघा, नवीन गुणोत्तरातील फरक. नवीन गुणोत्तर म्हणजे 10 वर्षानंतरचं जे इथे दिसतं ह्या दोघातला फरक आहे. दोनातून जर का एक गेला तर तिथे शिल्लक राहील 1 वर्ष. आजपासून 10 वर्षापूर्वी आणि आजपासून 10 वर्षानंतर टोटल 20 वर्ष आहेत, म्हणून आपण इथे घेणार आहोत वर्ष 20. आता आपल्याला करायचा दोघांमधला तिरकस गुणाकार आणि तिरकस गुणाकारातला फरक घ्यायचा. 7 गुणिले 1 येईल 7 आणि 2 1 2 म्हणून उत्तर आलं याचं 5. आपण इथे छेदात घेणार आहोत 5. मग तुम्ही 5ला 5ने जर का 20ला भागलं तर उत्तर येईल 4, म्हणून हे 4 लक्षात ठेवायचे. आता बघा काय करायचंय, हे जे उत्तर 4 आले ह्या 4ने जे 10 वर्षापूर्वीचं जे सुरुवातीचं गुणोत्तर आहे ह्या गुणोत्तराला गुणायचे. ते गुणोत्तर होतं 1:7. मग याला गुणलं 4ने, 4 1 4, मुलगा झाला 4 वर्षाचा आणि वडिलांना जर गुणला आपण 7 चौक 28, वडिलांचं वय पण परंतु कधीच झालं हे 10 वर्षापूर्वीच. मग त्यांचे आजचे वय पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये 10 मिळावं लागेल. मुलगा होईल 14 वर्षाचा आणि वडील होतील 38 वर्षाचे.
म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर करेक्ट आहे. पण यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचंय, हा एक छोटासा फॉर्म्युला दिसतोय, हा तुम्हाला अगदी पाठच करून ठेवायचा आहे. वयवारी सिंगल फॉर्म्युला संपते. नवीन गुणोत्तरातील फरक गुणिले वर्ष भागाकारात तिरकस गुणाकारातील फरक. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. भाऊ व बहीण यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 4:5 आहे. बहिणीचे वय 30 वर्ष असेल तर भावाचे वय किती वर्ष? भाऊ व बहीण यांच्या वयाचं गुणोत्तर किती दिले मित्रांनो? 4:5. भाऊ आणि बहीण जो क्रम आहे तोच क्रम ठेवायचा, क्रम बदलायचा नाही. 4:5, त्यात आपल्याला बहिणीचं वय दिलंय तर बहिणीच्या इथे 30 लिहून घ्या खाली. बघा 5 सक 30, किती पट आहे 30? 5च्या 6 पट आहे. इकडं पण यायचंय तुम्हाला, इथे पण 6 पट करायचं. 6 चौक 24 वर्ष, भावाचं वय झालं 24 वर्ष. हा पहिला मार्ग. आणि जर का तुम्हाला अजून डिटेलमध्ये जायचं असेल, बघा भाऊ आणि बहीण यांच्या वयाचं गुणोत्तर दिलं मित्रांनो 4:5. मग आपण यांचे वय मानले 4x आणि बहिणीचं वय मानलं 5x. त्यातलं कोणाचं वय दिलं आपल्याला? बहिणीचं. म्हणजेच 5x बरोबर आपल्याला दिले 30 वर्ष, तर x बरोबर हा 5 इकडे भागाकारात जाईल 6, x ची व्हॅल्यू 6 आली. भावाचं वय किती आहे? भावाचं वय आहे 4x, म्हणून आपण 4 गुणिले 6 जर केलं तर 6 चौक 24 वर्ष. पण इतकं करण्याची गरज नाही, सरळ आपण जर का गुणोत्तर दिले आणि तुम्हाला त्याची पट माहीत आहे 5 सक 30 तर 6 चौक 24. भाऊ व बहीण यांच्या वयाचे गुणोत्तर 1:3 आहे. बहिणीचे वय 30 वर्ष आहे. सेम प्रश्न आहे आता बघा, काही सेकंदात येईल तुम्हाला. बघा भाऊ आणि बहीण गुणोत्तर दिले 1:3. ओके, बहिणीचं वय 30 वर्ष, तर किती पट आहे? 3 10 30, म्हणून इकडं पण कितीने गुणायचं? 10ने, म्हणजे भावाचं वय झालं 10 वर्ष. पर्याय क्रमांक 3. सोपा प्रश्न होता. पुढे दोन भावांच्या वयाचे गुणोत्तर 5:6 आहे, त्यांच्या वयाची बेरीज 88 वर्ष आहे, तर मोठ्या भावाचे वय किती? दोन भावांच्या वयाचं गुणोत्तर दिलं, समजा ते भाऊ आपण ए आणि बी मानलं, त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5 आणि 6. आता याच्यात ज्याचं गुणोत्तर मोठं तो मोठा भाऊ. समजा आपल्याला वय कोणाचं काढायचे? बीचं वय काढायचे आणि त्यांच्या वयाची बेरीज, त्यांच्या वयाची बेरीज दिली म्हणून तुम्हाला काय करायचे तर ज्याचं वय पाहिजे त्याचं गुणोत्तर वरती घ्यायचंय. दोघांच्या वयाची बेरीज दिली म्हणून 6 आणि 5 11 घ्यायचे आणि जेवढं काही तुमच्याकडे बेरीज दिली ती घ्यायची आहे. 11 8 88, 6 8 48. मोठ्या भावाचं वय झालं 48 वर्ष.
पुन्हा लक्ष द्या, ज्या आता समजा इथे लहान भावाचं वय काढू आपण. लहान भावाचं वय काढण्यासाठी त्याचं गुणोत्तर किती, लहान भावाचं 5 हे गुणोत्तर आहे, मी 5 वरती घेतलं. दोघांच्या वयाची बेरीज आहे म्हणून गुणोत्तराची बेरीज 6 आणि 5 11, आणि जेवढी बेरीज आहे त्याने गुणाकारात घ्यायची आहे 88, 11 8 88, 8 45. लहान भावाचं वय झालं 40 वर्ष. ओके मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. सचिन व संजय यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर 3:4 आहे. आणखी 7 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 7:9 होईल, तर सचिनचे आजचे वय किती? आता बघा, पहिला दिलाय सचिन आणि दुसरा दिलाय संजय. यांच्या आजचे वय जे गुणोत्तर आहे ते लिहून घ्यायचे. 3:4 आहे. 7 वर्षानंतर मी +7 घेतलं, 7 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 7:9 होईल. मित्रांनो, नवीन गुणोत्तरातील फरक म्हणजे तो 2 नंबरला दिसतोय. 7तून 9 गेल्यानंतर आपल्याकडे 2 असतील, वर्ष आपल्याकडे 7 आहेत. आता तिरकस गुणाकार करायचा, 7 चौक 28, 9 त्रिक 27. इथे वजाबाकी प्लस मायनस काही फरक पडत नाही, म्हणून इथं फरक आला 1चा. 7 2 14. तर काय करायचं, जे पहिलं गुणोत्तर आहे त्याला गुणायचं आहे आपल्याला. इथं सचिन आणि दुसरा संजय, त्याचं वय 3, याचं गुणोत्तर 4 आहे. तर आपल्याला काय करायचं, प्रत्येकाला 14ने गुणून घ्यायचे. 14 त्रिक 42 आणि 14 चौक 56. सचिनचं वय 42 आहे आणि संजयचं वय 56 वर्ष आहे. त्यांनी आपल्याला कोणाचं विचारलंय, तर सचिनचं वय विचारलंय. बघा, सचिनचं वय किती होणार आहे, 42 वर्ष, पर्याय क्रमांक 1. नेहाचे वय 13 वर्षापूर्वी 21 होते, किती वर्षांनी ती 45 वर्षाची होईल? आता बघा, या संपूर्ण प्रश्नामध्ये नेहमी वयवारीमध्ये ध्यानात ठेवा मित्रांनो, तुम्हाला कधी आज हा शब्द वारंवार सापडणार नाही, बऱ्याचदा सापडणार नाही. जसं सरळ व्याज चक्रवाढीमध्ये फक्त व्याज आल्यानंतर आपण सरळ व्याज घेतो, तसं इथं 13 वर्षापूर्वी, मग कधीपासून, तर आजपासून, आणि 45 वर्षाची होईल तर कधीपासून, तर आजपासून. म्हणजे त्यांनी आज याला आपल्याला हाईड करून ठेवले, लपवून ठेवले, परंतु आपण तो पहिला घ्यायचा. मग काय करायचं, आपण आज लिहायचं, कारण की सगळी सुरुवात आजपासून होणार आहे. मग आपण आज घेतला. नेहाचे 13 वर्षापूर्वी, इथे बघा -13, 13 वर्षापूर्वी ती किती वर्षाची होती, 21 वर्षाची होती. मग 21 मध्ये 13 जर मिळवले तर ती आज किती वर्षाची होईल, तर ती होईल 34 वर्षाची. किती होईल मित्रांनो, 34 वर्षाची. ती किती वर्षाने 45 वर्षाची होणार आहे. आता 45 होण्यासाठी ह्या 34 मध्ये किती मिळवावे लागतील, तर 11 मिळवावे लागतील. किती मिळवावे लागेल, 11. म्हणजे आजपासूनच ती 11 वर्षांनी कितीची होईल, 45 वर्षाची होईल. तर त्यासाठी आज हा शब्द महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट, श्रेयाचे 6 वर्षानंतरचे वय वडिलांच्या त्यावेळच्या वयाच्या 3/7 पट असेल. बघा, आपण पहिली श्रेया घेऊ. हे बघा, श्रेया आणि तिचे वडील.
6 वर्षानंतर, मी +6 घेतलं म्हणजे 6 वर्षानंतर ती किती होईल? 3/7 पट होईल. आता हे गुणोत्तर तुमच्या पुढे आलं, गुणोत्तर म्हणजे पेक्षा तुम्हाला अपूर्णांक आला, ह्या अपूर्णांकामध्ये जी छोटी आहे ती श्रेया असेल आणि जी मोठा अंक आहे तो तिचे वडील असेल, म्हणजे श्रेयाला द्यायचे 3 पट आणि वडील घ्यायचे 7 पट. ओके, म्हणजेच त्यांचं वयाचं गुणोत्तर झालं 3:7. आणि 10 वर्षापूर्वी -10, 10 वर्षापूर्वी, परंतु मध्ये शब्द येईल आज, कारण की आजपासून 6 वर्षानंतर आणि 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 1:5 होईल. ओके, आपल्याकडे रामबाण उपाय बघायचे. नवीन गुणोत्तरात फरक, नवीन गुणोत्तरात 1 आणि 5 मधला फरक आहे 4चा. आता मात्र इथे एक छोटीशी गंमत आहे बघा, आजपासून 6 वर्षानंतर आणि 10 वर्षापूर्वी टोटल होतो 16 वर्षाचा गॅप, म्हणून हे घेतले 16. त्यानंतर तिरकस गुणाकार 3 5 15, 7 1 7, 15तून 7 गेले 8 राहिले, ते 8 आपण इथे घेतले बघा, 8 1 8, 8 2 16, 4 2 8, म्हणजे हे 8 आले. आता जे वरचं गुणोत्तर आहे इथे श्रेया आणि श्रेयाचे वडील, गुणोत्तर आहे 3:7. मग हिचं वय झालं 8 त्रिक 24 आणि 7 8 56. पण हे कधीचं झालं? 6 वर्षानंतरचं. इथं +6 बघा, 6 वर्षानंतरचं आहे. तर ती आपल्याला प्रश्नात मात्र आजचं विचारलं, आजचं वडिलांचं वय विचारलं, तर आपण याच्यातून -6 केलं, कारण की 6 वर्षानंतरच आहे. वय आलं 50 वर्ष. किती आलं? 50. पुन्हा एकदा रिपीट करून हा प्रश्न बघायचा आहे तुम्हाला. तर पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, सुनील आणि त्याच्या आईच्या वयाची बेरीज 36 वर्ष आहे. 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:3 होईल, तर सुनीलचे आजचे वय किती? बघा, सुनील आणि त्याच्या आईच्या वयांची बेरीज, मग कधीच्या? आजच्या वयाची बेरीज. सुनील आणि त्याची आई, त्यांच्या आजच्या वयाची बेरीज किती आहे? आजच्या वयाची बेरीज आहे 36 वर्ष. आता 4 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती व्हायला पाहिजे मित्रांनो? त्याच्यामध्ये 4 2 8, कारण की आईचं 4 वर्ष आणि मुलाचंही सुनीलचंही 8 वर्ष, 36 8 44 वर्ष त्यांच्या वयाची काय होईल? बेरीज होईल. आता 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचं दिलं गुणोत्तर, 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती दिलं बघा, 1:3, म्हणजे हे झालं 1x आणि हे झालं 3x. Okay, मग आपण जर काहीची बेरीज केली 1x अधिक 3x बरोबर 44, तर नीट बघा आता 3x 4x बरोबर झालं 44, x बरोबर उत्तर आलं 11, 11 चौक 44. तर त्यांनी विचारले सुनीलचे आजचे वय किती. बघा आजचे वय किती आहे त्यांचं, तर आपल्याला काय करावं लागेल, त्यांची आधी 4 वर्षानंतरचे वय काढू. 1:3 आहे ना, 1:3 आहे, 11 1 11 आणि 11 त्रिक 33, 33 आणि 44. तर त्यांची आजचं वय काढण्यासाठी हे 4 वर्षानंतरचा रेशो आहे. मग सुनीलच्या आजच्या वयातून 4 वर्ष वजा करा, तुम्हाला मिळेल 7 वर्ष. आणि जर का आईचं शोधलं असतं आपण तर ते आलं असतं 29 वर्ष.
कसं पुन्हा एकदा बघा, सुनील आणि त्यांच्या आजच्या वयाची बेरीज दिली 36, परंतु रेशो देताना जो गुणोत्तर दिलं ते दिले 4 वर्षानंतरचं. 4 वर्षानंतरचं गुणोत्तर दिलं म्हणून ते आपण त्याच्यामध्ये 8 मिळवले, कारण की प्रत्येकाची वयाची बेरीज 4 मिळवली, दोघं 8, दोघांच्या वयाची बेरीज 44 झाली. एका एकाचं वय मिळालं 4 वर्षानंतरचं 11 वर्ष सुनील आणि त्याची आई 33 वर्षाची, त्यातून आपण 4-4 वर्ष वजा केले तर त्यांची आजची वय मिळाली. वडील व मुलगी यांच्या वयाचे गुणोत्तर 5:3 आहे, त्यांच्या वयाची बेरीज 72 येते. तर वडिलांचे वय आता याच्यामध्ये 5 आणि 3, याच्यामध्ये 5 हे गुणोत्तर वडिलांचं आणि 3 हे गुणोत्तर मुलीचं असेल, म्हणून ज्याचं वय पाहिजे त्याचं गुणोत्तर वरती घ्यायचं. वयाची बेरीज दिलेली याला नेहमी अंडरलाईन करा, बेरीज दिली म्हणून गुणोत्तराची बेरीज करा, 5 आणि 3 8 होईल. जेवढे काही बेरीज दिली ती गुणाकारात घ्यायची, 8 9 72, 5 9 45. वडिलांचं वय किती मिळाले मित्रांनो 45. आता समजा मुलीचं वय काढायचं असतं आपल्याला, त्या मुलीचं वय किती मिळालं असं, मुलीचं गुणोत्तर आहे 3, दोघांच्या वयाची बेरीज म्हणून गुणोत्तराची बेरीज 5 आणि 3 8 गुणिले 72, 8 9 72, 9 त्रिक 27 वर्ष. अमित, सुमित व रोहित यांच्या वयाची सरासरी 60 वर्षे आहे. त्यांच्या वयाचा अनुपात म्हणजेच गुणोत्तर अनुक्रमे 1:2:3 आहे, तर सुमितचे वजन किती? आता बघा, साधा सिंपल प्रश्न आहे. इथं दिलंय वयांचं गुणोत्तर, इथं विचारलंय वजन, त्याचा काही संबंध येत नाही, आपल्याला इथं उत्तर सांगता येत नाही. जर का त्यांनी वयाचंच गुणोत्तर दिलं असतं, ते वयाचीच सरासरी दिली, वयाचंच गुणोत्तर दिलंय, तर इथे वय विचारलं असतं तर आपण वय सांगितलं असतं, परंतु त्यांनी वजन विचारलंय. व्यवस्थित वाचा प्रश्न मित्रांनो, तर याचं उत्तर आपल्याला सांगता येणार नाही. 4 वर्षापूर्वी ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर 3:4 होते. आता बघा, जर असा प्रश्न तुमच्या समोर आला ना मित्रांनो, तर छोटासा एक टेबल बनवायला काही हरकत नाही. आपल्याकडे टेबल बनवला की तुम्हाला जरा सोपं जाईल. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर 3:4 आहे. ए बी सी यांच्या वयाची सरासरी 26 वर्ष आहे. सी हा बी पेक्षा 11 वर्षाने लहान आहे, तर बी चे वय किती? बघा, हे सर्व प्रश्न एकदा, दोनदा, तीनदा, बऱ्याच वेळा पोलीस भरतीला येऊन गेलेले. तुम्ही यांना इतकं रटून ठेवा, पाठ करून ठेवा, सोडवलं ह्या प्रकारचे प्रश्न येणारच आहेत. आणि आपण नेक्स्ट सिरीजमध्ये भाग 2, भाग 3 मध्ये वयवारीच्या याच्यामध्ये 2021 आणि 23 मध्ये विचारलेले सुद्धा प्रश्न आपण घेणार आहोत. 4 वर्षापूर्वी म्हणले बघा, इथे ए घेऊ, हा बी आहे, सी आहे. इथं 4 वर्षापूर्वी म्हणले, 4 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी यांचं वयाचं गुणोत्तर होतं 3:4, 3:4, म्हणून याचं वय झालं 3x आणि याचं वय झालं 4x. हे झालं 4 वर्षापूर्वीचे.
टेबल जरासा समजून घ्या. त्यांच्या वयाची जेव्हा इथे काहीच शब्द नाही, ए बी सी वयाची सरासरी 26 वर्ष आहे, वयाची सरासरी तिघांच्या वयाची सरासरी 26 आहे, तर 26 गुणिले 3 बरोबर 78, म्हणजे तिघांच्या आजच्या वयाची बेरीज 78 आहे. कधीच्या? आजच्या. जेव्हा काहीच नसतं तेव्हा मात्र आज म्हणायचं, आजच्या वयाची जी बेरीज आहे 78 आहे. पुढं म्हणले सी हा बी पेक्षा, आता आपण काय करू, आज घेऊ, यांचे आजचे वय शोधू. हा 3x होता, हा झाला 3x अधिक 4, बी होता 4x, तो झाला 4x अधिक 4, कारण की 4 वर्षापूर्वीच होतं. आणि सी हा बी पेक्षा 11 वर्षांनी लहान आहे, म्हणजे 4x अधिक 4 हे बीचं वय, त्याच्यातून 11 वजा केले, मग याचं वय झालं 4x वजा 7, 11तून 4 गेले 7, मोठ्या संख्येत चिन्ह दिलं. आता ह्या तिघांच्या वयाची बेरीज आपल्याला किती दिलेली, 78 आहे. 3x अधिक 4, बीचं वय 4x अधिक 4 आणि सीचं वय 4x वजा 7 बरोबर 78. 4 आणि 3 7, 7 आणि 4 11x, 4 आणि 4 8, 1 गेला प्लस 1 बरोबर 78. हा 1 मायनस झाला, 11x बरोबर 77 शिल्लक राहिले बघा मित्रांनो, आणि x बरोबर 11 7 77, x ची व्हॅल्यू 7 आली. आता x आपल्याकडे आला तर आपल्याला b चे वय विचारले, b चं कधीचं तर आजचं वय विचारले, तर आपल्याला b चं वय सांगता येईल बघा, b चं वय आहे 4x अधिक 4, मग 7 चौक 28 अधिक 4 बरोबर 32 वर्ष. मग त्याचं वय पर्याय क्रमांक 2 32 वर्ष. पुन्हा एकदा बघा, टेबल बनवायला विसरू नका. सुरेशचे वय गणेशच्या वयाच्या तिप्पट आहे. मित्रांनो आज एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही मात्र विसरायचं नाही. सुरेश आणि गणेश बऱ्याच प्रश्नांनी हेच तुम्हाला नेहमी कन्फ्यूज होतं, ते आज नक्कीच दूर होईल बघा. सुरेशच्या वय गणेशच्या वयाच्या पहिली संख्या दुसऱ्या संख्येच्या नेहमी ध्यानात ठेवा. ज्यावेळेस असं एक संख्या दुसऱ्या संख्येच्या कुठल्याही दोन संख्यांचं कंपॅरिझन असेल, दुप्पट तिप्पट अशी दिलेली असेल, त्यावेळेस नेहमी जो 2 नंबरला असतो त्याला एक्स मानावं, जेणेकरून तुमचं गणित सोपं होतं. आता मी इथे गणेशला जर का एक्स मानलं तर बघा सुरेशचं वय गणेशच्या वयाच्या तिप्पट आहे, सुरेशचं वय झालं 3x. दोघांच्या वयाची बेरीज किती आहे, 80 वर्ष आहे. मग 3x अधिक एक्स बरोबर 80, तर 4x बरोबर 80 वर्ष, एक्स बरोबर 20 वर्ष झालं. तर सुरेशचे वय किती, सुरेश किती, 3 गुणिले 20 बरोबर 60 वर्ष, पर्याय क्रमांक 2.
राजू व दीपक यांच्या वयाचे गुणोत्तर 3:2 आहे. दीपकच्या व संतोषच्या वयाचे गुणोत्तर 4:5 आहे. तर राजू, दीपक व संतोष यांच्या वयाचे गुणोत्तर काढा. बघा मित्रांनो, मुळात जर का तुम्ही गणित ankganit तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर अंकगणितामध्ये सर्वात महत्त्वाचा धडा येतो गुणोत्तर व प्रमाण. गुणोत्तर व प्रमाण याचे अजून उपप्रकार पडतात. एक येतो वयवारी आणि दुसरा भागीदारी. परंतु हे मूळ प्रकार कोणाचे आहेत तर गुणोत्तर प्रमाण याच्यातलेच आहे. आता गुणोत्तर प्रमाणामध्ये तुम्हाला एस बी आणि बी सी हा रेशो वाटत असेल, नसेल तरी ध्यानात ठेवा. बघा, एस बी दिले कोणी आणि दुसरा रेशो तुम्हाला बी आणि सी असं गुणोत्तर दिलं तर काय करायचंय, तुम्हाला आयत पूर्ण करण्यासाठी ह्या दोन जागा भरायच्यात. बघा, मग नेहमी ध्यानात ठेवा, हा बी इथे लिहायचा आहे आणि हा बी इकडे लिहायचा आहे, जेणेकरून होणार काय आहे की तुम्हाला उभा गुणाकार करायचा आहे एस बी, बी बी आणि बी सी ह्या प्रकारे. आता बघा, आपल्याला इथं तीन लोक दिलेत, पहिला राजू आणि दीपक, राजू आणि दीपक, त्यानंतर दीपक आणि संतोष. मी इथं संतोष लिहिला. बघा, राजूच्या यांच्या वयाचं गुणोत्तर दिले 3:2 आणि दीपक आणि संतोष यांच्या वयाचं गुणोत्तर दिले तुम्हाला 4:5. मग मित्रांनो काय करणार आपण, इथे हा 2 इकडे लिहायचा आहे, हा 4 इकडे डाव्या बाजूला लिहिणार आहे आपण 4, 3 चौक 12 उभा गुणाकार, 4 2 8, 5 2 10. आता याला 2 ने भाग जाईल, बेसक बेचोक 8 आणि बेपंचे 10, 6 4 5, पर्याय क्रमांक 1. परंतु तुम्हाला काय करायचं, गुणोत्तर प्रमाणमधलं हे टॉपिक ध्यानात ठेवायचं व्यवस्थित, तो याच्यावर आधारित आहे. म्हणजे वयवारीमध्ये गुणोत्तर प्रमाण 100% येणार आहे, कारण की दोघं एकमेकांना कोरिलेट आहे. पुढचा प्रश्न, गौरी व अर्णवची आजची वय 7 वर्ष व 3 वर्ष आहे, ते किती वर्षांनी या दोघांच्या वयाची बेरीज 26 वर्षे होईल? म्हणजे आपल्याला अगदी सोपा प्रश्न आहे, पण फसवायचं काम करतायत. नीट बघा, आता नीट पाहिजे ते काय म्हणतंय, गौरी आणि अर्णव यांची वय 7 वर्ष आणि याचं वय अर्णवचं 3 वर्ष. आपण यांच्या आजच्या वयाची बेरीज जर केली तर 7 आणि 3 10 होते. त्यांच्या वयाची बेरीज किती व्हायला पाहिजे म्हणते 26 वर्ष. मग आपण काय करू, 26 मधून 10 वजा केले तर 16, परंतु 16 हे दोघांसाठी, त्यामुळे आपण याला 2 ने भागलं तर आपल्याला मिळेल 8 वर्ष. म्हणजे प्रत्येकाच्या वयात जर आपण 8 मिळवले, बघा प्रत्येकाच्या वयात 8 मिळवले तर बेरीज किती होईल बघा, 7 आणि 8 15, 8 आणि 3 11 आणि ह्या दोघांची बेरीज केली तर आपल्याला भेटेल 26 वर्ष. म्हणजे काय करायचंय, जेवढं वय पाहिजे दोघांचं पाहिजे म्हणून मी 2 ने भागलं, तिघांचं असतं तर आपण 3 ने भागलं असतं. मग आपण काय केलं, दोघांच्या वयाची जी बेरीज होत होती ती होत होती 10, त्यांना अपेक्षित आहे 26, 26 मधून 10 गेले राहिले 16, 16 भागिले 2 कारण की 8, म्हणजे किती वर्षाने तर 8 वर्षांनी दोघांच्या वयाची बेरीज होईल 16 वर्ष, 26 वर्ष. अजय आणि विकास यांच्या वयाचे गुणोत्तर 3:11 आहे.
बघा, आजच्या वयाचं गुणोत्तर दिले अजय आणि विकास यांच्या. विकास हा मीनाच्या वयापेक्षा 12 वर्ष लहान आहे. मीनाचे वय 7 वर्षांनी 85 वर्ष असेल. जर अजयच्या वडिलांचे वय अजयपेक्षा 25 वर्ष जास्त आहे तर अजयच्या वडिलांचे आजचे वय किती? मित्रांनो, प्रश्न साधा सिंपल सोपा आहे, फक्त आपल्याला थोडासा गोंधळात घातला यांनी. आणि प्रश्न सोडवण्यासाठी एक हिंट बघा, प्रश्न सुटणार 100% सगळ्याच मार्गाने, परंतु प्रश्न सोडवायचा कुठून ते सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला. बघा, अजय, विकास, मीना आणि हे अजयचे वडील. ओके, बघा, प्रश्न सोडवण्यासाठी अजय आणि विकास यांच्या वयाचं गुणोत्तर दिले 3:11. मी याला मानलं 3:3x आणि याला मानलं 11x. चालेल. बघा, आता इथे एक वाक्य दिलंय, मीनाचे 7 वर्षांनी वय 85 वर्ष असेल, म्हणजे तिचं आजचं वय किती असेल? 85 तून 7 गेलं तर तिचं वय असेल 78 वर्ष. मीनाचं वय किती असेल? 78 वर्ष. बघा, कारण की ती 7 वर्षांनी 85 असेल. आता मागच्या वाक्यात द्या, विकास हा मीनापेक्षा 12 वर्षाने लहान आहे. विकास जर का मीनापेक्षा 12 वर्षांनी लहान आहे तर याचं वय, विकासचं आजचं वय 66 वर्ष असावं. मग 11x बरोबर 66, तर x बरोबर मी 6 म्हणेल. बघा, समजतंय का? पुन्हा बघा, मीनाचे वय 7 वर्षांनी 85 वर्ष असेल, 7 वर्षांनी 85 असेल म्हणजेच मी म्हणेल 85 वजा 7 म्हणजे मीना आज आहे 78 वर्षाची. दुसऱ्या वाक्यात म्हणले विकास हा मीनापेक्षा 12 वर्षांनी लहान आहे, मग तिचं आजचं वय 78 असेल, त्याच्यातून 12 गेले तर त्याचं वय आजचं 66 असेल. आणि आपण आताच गुणोत्तर पाहिलं 11x बरोबर 66 आहे, तर x बरोबर 6, 11 66, मग x ची व्हॅल्यू 6 झाली तर आपण 6 त्रिक 18, अजयचं आजचं वय झालं 18 वर्ष. आता शेवटच्या वाक्यात या, ते म्हणते वडिलांचे वय अजयपेक्षा 25 वर्षांनी जास्त आहे, अजयचं वय 18 आहे, त्याच्यात वडिलांचं वय 25 मिळवलं तर दोघांच्या वयाची बेरीज किती व्हायला पाहिजे? 43 वर्ष. म्हणजेच सॉरी, दोघांचे नाही तर वडिलांचं वय किती असेल? 43 वर्ष. पुन्हा एकदा नीट चेक करा बघा.